नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार आत्ताच पोलीस अधीक्षक कार्यालय धुळे, पोलीस कार्यालय अधीक्षक धुळे याची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर या जाहिरातीमध्ये एकूण पदसंख्या किती दिलेली आहे पहा. दिनांक 24/10/2025 रोजी 24-25साठी जी पोलीस भरतीची पहिली जाहिरात पडलेली आहे ती 135 शिपाईसाठी, 135 पदासाठी, 135 पोलीस शिपाई पदासाठी ही जाहिरात पडलेली आहे मित्रांनो. आणि ह्यात एकूण जागा किती आहेत तर 133 जागा आहेत. तर टोटल एकूण जागा किती आहेत? 133. त्या 133 जागाची आपण कोणत्या कोणत्या कास्टला किती जागा आहेत त्याचं डिटेल एक्सप्लेनेशन आपण पाहणार आहे. ही जाहिरात कोणती आहे मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो की धुळे ही जाहिरात कोणती आहे? धुळे पोलीस. ही जाहिरात कोणती आहे? धुळे पोलीस, धुळे पोलीस शिपाई. आता पहा, एकूण जागा किती आहेत? 133 जागा आहेत. त्या एकूण 133 जागामधील आता अजासाठी किती जागा आहेत? 13. आता अज म्हणजेच SC, SCसाठी, SC, ST, STसाठी किती जागा आहेत? एकूण 35. विजा असाठी किती? 5. भजकसाठी 5, भजकसाठी 5, भजडसाठी 5, विमाप्रसाठी 0, इमावसाठी 0, EWSसाठी 11, SCBCसाठी 11 आणि EWSसाठी किती? 11 जागा आहेत. आणि अराखीव जागा किती आहेत? एकूण टोटल 47 जागा मित्रांनो आहेत. त्यामधील आता पहा, त्यामधील काय आहे की अजाच्या 13 जागामधील सर्वसाधारणच्या जागा एकूण 3 आहेत, महिलांसाठी 4 जागा आहेत, खेळाडूसाठी 1 जागा आहे, प्रकल्पग्रस्तासाठी 1 जागा आहे, भूकंपग्रस्तासाठी एकूण 0 जागा आहेत, माजी सैनिकासाठी 2 जागा आहेत, अंशकालीनसाठी 1 जागा आहे, पोलीस पाल्यासाठी 0 जागा आहे आणि गृहरक्षक दलासाठी 1 जागा आहे. पुढे पहा, अजमध्ये एकूण किती पदं आहेत? 35 पदं आहेत. त्यातल्या 10 जागा सर्वसाधारणसाठी आहेत, महिलासाठी 10 जागा आहेत, खेळाडूसाठी 2 जागा आहेत, प्रकल्पग्रस्तासाठी 2 जागा आहेत, भूकंपग्रस्तासाठी 1 जागा आहे आणि माजी सैनिकासाठी 5 जागा आहेत, अंशकालीन पदवीधरसाठी 2 जागा आहेत, पोलीस पाल्यासाठी 1 जागा आहे आणि गृहरक्षक दलासाठी 2 जागा आहेत. पुढे पहा मित्रांनो, वि जा अ साठी एकूण किती जागा आहेत? 5. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 2 जागा, महिलासाठी 2 जागा, खेळाडूसाठी 0 जागा, प्रकल्पग्रस्तासाठी 0 जागा, भूकंपग्रस्तासाठी 0 जागा आणि माजी सैनिकासाठी 1 जागा, अंशकालीन पदवीधरसाठी 0 जागा, पोलीस पाल्यासाठी 0 जागा आणि गृहरक्षक दलासाठी 0 जागा आहेत.
आता भ ज ब साठी एकूण 5 जागा आहेत. त्या 5 जागांमधील सर्वसाधारण 2 जागा आहेत, महिलासाठी 2 जागा आहेत, खेळाडू, प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त यासाठी 0 जागा आहेत, माजी सैनिकांसाठी 1 जागा आहे, अंशकालीन पोलीस पाल्य आणि गृहरक्षक दलासाठी 0 जागा आहेत. चला, भ ज क म्हणजे NTC, NTCसाठी एकूण टोटल जागा 1 आहे आणि त्यामधील सर्वसाधारणसाठी फक्त 1 जागा आहे. बाकी सर्वांसाठी इथे पहा, बाकी सर्वांसाठी किती जागा आहेत? तर बाकी सर्वांसाठी इथं 0 जागा आहेत. पुढे पहा मित्रांनो, भ ज ड साठी एकूण 5 जागा आहेत. त्यातील सर्वसाधारणसाठी 2 जागा, महिलांसाठी 2 जागा आणि माजी सैनिकांसाठी किती? 1 जागा आहे. बाकी सर्व ठिकाणी 0 जागा आहेत. आता विमा प्रसाठी किती आहेत? टोटल 0 जागा आहेत. एकही जागा विमा प्रसाठी नाही मित्रांनो. आता इमावसाठी किती जागा आहेत बघा. इमाव म्हणजे काय? OBCसाठी किती जागा आहेत? OBCसाठी ही टोटल 0 जागा आहे. OBCसाठी सुद्धा एकही जागा उपलब्ध नाही मित्रांनो. पुढे पहा, SCBC, SCBC म्हणजेच काय? नवीन आलेलं मराठा आरक्षण. त्यासाठी एकूण किती जागा आहेत? एकूण जागा आहेत किती? 11 आणि त्यामधील 2 जागा हे सर्वसाधारणसाठी आहेत, 3 जागा महिलासाठी आहेत, 1 जागा ही खेळाडूसाठी आहे, प्रकल्पग्रस्तासाठी 1 जागा आहे, माजी सैनिकासाठी 2 जागा आहे आणि अंशकालीन पदवीधरसाठी 1 जागा आहे आणि गृहरक्षक दलासाठी 1 जागा आहे मित्रांनो. पुढे पहा मित्रांनो, EWS, EWSमध्ये टोटल जागा किती आहेत? 11 आणि त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 2 जागा, महिलासाठी 3 जागा, खेळाडूसाठी 1 जागा, प्रकल्पग्रस्तासाठी 1 जागा, भूकंपग्रस्तासाठी 0 जागा, माजी सैनिकासाठी 2 जागा आणि अंशकालीन पदवीधरसाठी 1 जागा आणि गृहपाल्यसाठी गृहरक्षक दलासाठी 1 जागा आहे मित्रांनो. पुढे पहा, अराखीव म्हणजे खुलालासाठी एकूण जागा किती आहेत? 47 जागा आहेत. त्यातले 16 जागा हे सर्वसाधारण पुरुषासाठी आहेत, 14 जागा महिलासाठी आहेत, 2 जागा ह्या खेळाडूसाठी आहेत, 2 जागा ह्या प्रकल्पग्रस्तासाठी आहेत, 1 जागा ही भूकंपग्रस्तासाठी आहे, माजी सैनिकासाठी 6 जागा आहेत आणि अंशकालीनसाठी 2 जागा आहेत आणि पोलीस पाल्यासाठी 2 जागा आणि गृहरक्षक दलासाठी 2 जागा आहेत. अशा तऱ्हेने <clears throat> total जागा, ह्या टोटल जागा किती आहेत? 133. ह्या 133मधील टोटल जागा कशा आहेत? सर्वसाधारणसाठी एकूण 40 आहेत, महिलासाठी 40, परत खेळाडूसाठी टोटल 7 जागा आहेत, प्रकल्पग्रस्तासाठी टोटल 7 जागा, भूकंपग्रस्तासाठी 2 जागा, माजी सैनिकांसाठी टोटल 20 जागा आहेत, अंशकालीन पदवीधरसाठी टोटल 7 जागा आहेत आणि पोलीस पाल्यासाठी 3 जागा आणि गृहरक्षक दलासाठी एकूण 7 जागा. ही किती जागा आहेत मित्रांनो? एकूण जागा आहेत त्या पूर्ण टोटल. आता मी जे तुम्हाला जे इकडचं जे सगळे एक्सप्लेनेशन सांगितलेलं आहेत त्या सर्व मिळून जागा ह्या टोटलमध्ये त्या सर्व जागा ह्या कशा आहेत? टोटलमध्ये इकडे दिलेल्या जागा आहेत, त्या टोटलमध्ये सर्व दिलेल्या आहेत. आणि ह्या इथं एकूण कास्टच्या जागा दिलेल्या आहेत मित्रांनो, त्या एकदा किती आहेत त्या पाहून घ्या. कास्टमध्ये बघा, आता अजासाठी एकूण 13 जागा आहेत, अजसाठी 35 जागा आहेत, विजा असाठी 5 जागा आहेत, भ ज कसाठी भ ज बसाठी 5 जागा आहेत, भ ज कसाठी 1 जागा आहे, परत भ ज डसाठी 5 जागा आहेत, विमा प्रसाठी 0 जागा, इमावसाठी 0 जागा, SCBCसाठी 11 जागा आणि EWसाठी 11 जागा, अराखीव एकूण 47. आणि अशा मिळून टोटल मित्रांनो जागा किती आहेत? तर टोटल जागा आहेत धुळे पोलीससाठी 133 जागा आहेत. धन्यवाद मित्रांनो.